नागनाथ अवचित काळे बोलतोय आणि हा घरात मी 25 वर्षापासून राहत आहे आणि हा जुनं घर होतं. जुन्या घरात मी तोडून मला आज RCC बांधकाम करण्यासाठी मी बांधकाम काढलेलं आहे. तर तरी पण मी सरकारी कर भरत आहे आणि सरकारी कर भरत असताना आणि वेळोवेळी मला वन खात्याचे लोक मला वेळोवेळी मानसिक त्रास देतात सर. यांची तुम्ही दखल घेऊन मला मला न्याय द्यावा ही माझी विनंती आहे.
किती वर्षापासून राहता तुम्ही?
मी 25 वर्षापासून राहत आहे.
25 वर्षापासून किती वेळा अधिकारी आले तुमच्याकडे?
तर ती ही तिसरी तिसरी चौथी वेळ आहे.
काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं म्हणणं आहे की ही सरकारी जागा आमच्या आहे आणि मी बोलतो की सर, की माझ्यासाठी वन खात्यात मी वनी एक आदिवासी आहे आणि आदिवासीसाठी हा जमीन जागा आहे आणि ही मला द्यावा, ही माझी एवढीच मागणी आहे.
मग आता तुम्ही कर भरायला गेले, किती पैसे भरून?
मी आता 10,640 रुपये आत्ता कर भरून आलो आहे आणि मी जागेचा कर भरताच आहे सर.
कुठं भरले?
मी आता नगर परिषदमध्ये भरून आत्ताच आलो आहे आणि माझ्याकडे पावत्या आहेत आणि मी पावते दिल्यात, पण आता तुम्हाला सर तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात सर. तर माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेब की माझ्या आदिवासीसाठी कर्माच्या तुम्ही जे करतात ते चांगलं करतात, पण तुम्ही मला हे मला मिळून द्यावा हीच माझी विनंती आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.